यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे चिकन तंदुरी. छान अशी कमी वेळात, कमी खर्चात आणि कमी साहित्यात अशी चिकन तंदुरी. हे मी एक किलो चिकन आणलेले आहे. त्याला असे स्वच्छ धुवून तीन चार वेळा असे सगळे कापून घेतलेले आहेत, चिरा मारून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. अद्रक लसूणची पेस्ट, काळी मिरी पावडर, हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक लिंबू, दोन पळी तेल आणि अर्धा पाव दही घेतलेला आहे मी. तर आता हे साहित्य आपण चिकनला लावून घेऊ. ते चिकनमध्ये चिकनचं पाणी सगळं मी आधीच काढून व्यवस्थित घेतले घेतलेलं आहे. एक लिंबू पिळून घेतलेला आहे बघा. ही अद्रक लसूणची पेस्ट, हे अर्धा पाव दही घेतलं. तेलसुद्धा टाकून घेऊया. दोन पळी घेतलं होतं मी एक किलो चिकनसाठी. आणि हे सगळे कोरडे मसाले टाकून घेऊया. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा आणि चा व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि तंदुरी कशी झाली आपली हे मला ट्राय करून सांगा, कमेंट करा, आयकॉन बेल बटन दाबा. हे मसाले सगळे एक जीवाने अशा हाताने चोळून लावायचे आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, दह्याने चिकनला कुरकुरीतपणा येतो, छान लागतं टेस्ट. आणि दह्या दह्यामुळे चव पण खूप छान येते. हे आपण सगळे व्यवस्थित सगळ्या बाजूने मसाले लावून घेऊया. मी मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत. आता मी हे अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे मॅग्नेट करायला. आता झाकण लावून घेऊया आणि पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू. ते चिकन जे ठेवलं होतं ते आता चांगले मसाले मुरलेले आहेत, तर झाकण काढून बघूया. हे पहा, हे असे मसाले छान मुरलेले आहेत. तर आपण लगेच तंदुरी बनवायला घेऊया. मी गॅस चालू करते आणि तवा तापल्यानंतर त्याच्यामध्ये अमूल बटर टाकून घेते. जास्त टाकायचं नाही आहे, थोडंच अमूल बटर टाकते. सगळ्या बाजूने असं लावून घ्यायचं आहे. हे पहा. आणि आता आपलं चिकन असं परत एकदा हलवून त्याच्यामध्ये सोडून घेऊया, टाकून घेऊया. आता आपण तव्यामध्ये का टाकत आहे, तर आपण मायक्रो ओव्हनचा वापर केलेला नाही किंवा कुकरमध्ये शिट्टी दिलेली नाही, म्हणून अमूल अमूल बटरमध्येच ते तव तव्यामध्ये थोडंसं शिजवून घेऊया पाच पाच ते सहा मिनिटासाठी फुल गॅसवर. अशी घरातही तुम्ही छान तंदुरी बनवू शकता, कशाचीच गरज नाही, भट्टीची नाही, मायक्रो ओव्हनची नाही. खूप छान बनते अशी तंदुरी. एक दहा मिनिटामध्ये फुल गॅसवर भाजून घेऊया दोन्ही बाजूने. हा मसाला राहिलेला थोडा लावून घेऊया वरून. तर आपण चिकन पलटी मारून घेऊया आता दुसरी बाजू. हे पहा किती छान दिसते तंदुरी. असे आपण एक सगळे पीस करून घेऊया. पीस तयार आहेत, आपण काढून घेऊया. हे पहा, आणि दुसरे टाकून घेऊया. तेलाचा वापर मी बिलकुलच केला नाही. थोडंसं अमूल बटर परत टाकायचं आणि परत पीस टाकून घ्यायचे.
गॅस पेटवलेला आहे आणि ही माझी जाळी तंदुरीची ठेवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी कमी खर्चात आणि चांगल्या साहित्यात, थोड्या साहित्यात, कमी वेळात तंदू चिकन तंदुरी बनवू शकता. काहीच त्याला मायक्रो ओव्हन किंवा भट्टीची कुठलीच काहीच गरज नाही आहे. आता हे आपण चिकन सगळ्या बाजूने गरम करून घेऊया गॅस शेगडीवर. हे पहा, इतका मस्त तंदुरीचा वास सुटलेला आहे घरामध्ये आणि काही अवघडही नाही घरात बनवायला. अशा पद्धतीने तुम्ही बनवा. ते तीन मिनटं गरम होऊन द्यायचं आहे. चिकन आपलं आधीच शिजलेलं आहे, त्यामुळं फक्त भाजून घेण्यासाठीच थोडंसं दोन ते तीन मिनटं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. आता मी हे चिकन काढून घेते. चिकन काढून घेतलंय मी. आता हे दुसरं टाकून घेते. हे पहा, दोन ते तीन मिनिटासाठी हे सुद्धा ठेवूया आपण. सगळ्या बाजूनी भाजून घेऊ. हे पहा, बघू शकता तुम्ही किती रंग छान आलेला आहे आणि बाहेरचे तंदुरी आणि ह्या तंदुरीत काही फरक दिसत आहे का? आता हे पण आपण काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी आणि मी इथे सिल्वर पेपर घेतलेला आहे. हे पहा, मी असे एक एक पीस करून काढून घेते.
करूया. हे पहा, बघू शकता चिकन हे एवढे मोठे मोठे पीस असून सुद्धा तंदुरीचे किती आतनं छान मसाला लागलेला आहे आणि शिजलेला आहे. हे पहा.